महाड शहरातील नावाजलेले व सामाजिक कार्यात कार्यरत राहणाऱ्या पेठेचा राजा अर्थात बालमित्र मंडळ नवी पेठ शिंपी आळीतर्फे गणेशोत्सवाचे औचित्य साधत होम मिनिस्टरसह रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मानाच्या पैठणीचे मानकरी प्रज्ञामुळे ठरले आहेत. तर रक्ताची निकड लक्षात घेता मंडळातर्फे रक्तदान शिबिर दरम्यान रक्तदात्यांनी रक्तदान करत कार्यक्रमाची शोभा वाढवली. पेठेचा राजातर्फे शनिवारी रात्री मुंबईचे टी महेश व दीपेश यांचा homeminister कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शेकडो महिलांनी विविध खेळात भाग घेत रात्री उशिरापर्यंत खेळ सादर केले.
आणखी एक. हा, एकदम सिंपल आहे. या लहान मुलांचे प्रोडक्शन मॅनेजर कुठे असतील, त्याने आपलं प्रोडक्शन आपल्याजवळ ठेवा.
या होम मिनिस्टरमध्ये सर्वच खेळात उज्ज्वल यश प्राप्त करत प्रथम क्रमांक मानाची पैठणी सौ प्रज्ञा अमित मुळे यांनी पटकावली, तर द्वितीय क्रमांक नथ सौ सुप्रिया टमके, तृतीय क्रमांक टोस्टर सौ पूनम कोकणे, चतुर्थ क्रमांक मोबाईल फोन सौ दिव्या शेठ यांनी मिळवला आहे. रविवारी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. काकासाहेब चितळे स्मृती केंद्र संचलित जनकल्याण रक्तकेंद्र महाडचे डॉक्टर पवार यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर ऋतुजा गावडे, भ्रांती खोपकर, रविकांत शिंदे, सरस्वती पाटोळे, रोशनी जाधव, महेश भूतकर, चालक रामचंद्र उडरे यांच्या उपस्थितीत जवळपास 27 बाटल्या रक्तसंकलन करण्यात आले. यावेळी मंडळाचे साहिल हेळेकर यांनी मंडळाच्या सामाजिक कार्याची माहिती देत नागरिकांनी रक्तदान करावे, देशातील रक्ताची निकड लक्षात घेता विविध मंडळ व सामाजिक संस्था या शिबिराचे आयोजन करीत आहेत, त्यालाच अनुसरून सलग दुसऱ्या वर्षी रक्तदान यशस्वी आयोजन केल्याचे सांगितले. यावेळी मंडळाचे अध्यक्ष सुयोग पोरेसह महिला मंडळाचे अध्यक्ष साईरा बुटाला यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. समीर बुटालासह राजेंद्र कोकणे, मी 24 तास, महाड.
मिनिस्टरच्या दिवशी सगळेच घेतात उखाणे, होम मिनिस्टरच्या दिवशी सगळेच घेतात उखाणे, परागरावांच्या साथीने संसार करते सुखाने, परागरावांच्या साथीने संसार करते सुखाने.
बाकी कोण सगळे येऊ शकतात. ये बा.
दिसते मी भारी, राजा फोटो माझा.
एक नंबर.
गुलाबी.
या पुढे, दोन नंबर. पुढे या, पुढे या थोडं. ताई, थोडं डान्स करताय त्यांनी पुढे या प्लीज. ये बा, थोडं या, पुढे या, पुढे या, पुढे पुढे या, पुढे या. लहान मुलांनी थोडं बाजूला ना पुढे या. लहान मुलांनी पुढे या, इकडे या. लहान मुलांनी, लहान मुलांनी पुढे यायचं प्लीज. चला, बेस्ट मधला बेस्ट.
आता वाईट मानवरती.
ये बा.
फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण टाईट. मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन पिलो फाईट माझा.
क्या बात, क्या नाचतायत, जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
नको मला चहा खारी, आता जेवण करून सेलिब्रिटी तू, मी तुझा पीए बनून जाईन.
येवा. तिघे.
सेल्फीसाठी कर मला.
काही नाचा ना थोडंसं.
जाशील इन्स्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करत पाहिन. करीन कष्ट माझ्या पैशाने, घेणार मेकअप किट.
एक्सप्रेसिव्ह डान्स पाहिजे, एक्सप्रेशन पाहिजे.
नमस्कार, मी सौ संध्या विकास शेरे, संगमेश्वर. आणि इकडचं नाव, माझं माहेरचं नाव संध्या रामचंद्र हेलेकर. मी या पेठेची, शिंपी आळीची माहेरवाशीण म्हणून इथे आलेली आहे. मला खूप आनंद वाटतो की आमच्या पिढीपेक्षा ही आजची तरुण पिढी व ह्या तरुण मुली म्हणा, सुना, इतक्या मजेशीर एक एक कार्यक्रम ठेवतात. मला खूप आनंद वाटतो यासाठी. हे गणपतीचं वर्ष मला वाटतं 57वं चालू आहे. आम्ही लहान असताना आमच्या बेचैन भाभी दोशी म्हणून होते, नंतर हेले आमच्या घरात, अशा बागडे गल्लीत अशा ठिकाणी गणपती उत्सव साजरा व्हायचा. पण तो काळ फक्त आम्ही नाचगाणी ह्याच्यासाठीच आम्ही करायचो, कारण तेवढं प्रोत्साहन नव्हतं आम्हाला घरातून. ते एक दबाव असायचा आईवडिलांचा. पण आत्ताच्या ह्या सुनांना मला घरच्या सासवा ह्या खूप अगदी मनसोक्त त्यांना मोकळ्या सोडल्यासारख्या अगदी प्रोत्साहन देतात, ह्याबद्दल.
गेली 57 वर्ष गणेशोत्सव उत्सवाचं हे मंडळ अतिशय योग्य पद्धतीचं काम करत आहे. आज या ठिकाणी हा देखावा बघितला तर खऱ्या अर्थानं स्त्री शक्तीचा जागर आणि ऐतिहासिक छत्रपती शिवाजी महाराजांपासून लोकमान्य टिळक तसेच महात्मा ज्योतिबा फुले असा अतिशय सुंदर असा देखावा यांनी सादर केला आहे.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.